नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Bai g aaiमध्ये. आणि आपण कुठे निघालो आहे तर आम्ही सगळे निघालो होतो गणपतीपुळ्याला. आमच्या स्कूलची Trip होती आणि तिकडे पोचल्या पोचल्या मुलांनी फोटो काढला, नाश्ता केला. नाश्ता केल्यानंतर तिकडचं सगळं व्यवस्थित लावलं आणि आम्ही आलो गणपतीपुळेच्या बीचवर. बीच बघितलं की मुलांची म्हणजे काय एक्साइटमेंट होती, मलाच बघून किती आनंद झाला. त्यानंतर बघा बघा मुलं बघा कशी करतात. आम्ही थोडेसे फोटोज काढले स्टाफबरोबर, मुलांनी एन्जॉयही छान केला. बीचही खूप छान होता, बट रिस्की होता म्हणून आम्ही कंटिन्युअसली स्टाफ पाण्याच्या आतमध्ये उभा होता, मुलांच्या पण पलीकडे. लहान आमच्या चिमुकल्यांनी केली अशी खूपच छान मजा. फोटोग्राफी थोडी, अजून थोडी फोटोग्राफी आणि मग आम्ही भक्तिनिवासात पोहोचलो. भक्तिनिवासात आम्ही जेवलो. जेवल्यानंतर आम्ही निघालो प्राचीन कोकण इथे. पा प्राचीन कोकण हे भक्तिनिवासच्या अगदी जवळ होतं आणि आम्हाला खूप छान वाटलं. मला तर खूप आवडले ते. तिकडे असे जुन्या प्रकारच्या पेंटिंग लावला होता. तिथे आम्हाला वेटिंग सांगितलं होतं. वेट केल्यानंतर आम्हाला एक गाईड दिला जाणार होता. गाईड ह्या लेडीज होत्या ज्या त्यांच्या ड्रेसमध्ये उभ्या आहेत प्राचीन कोकणच्या. आणि खूप व्हरायटीचे झाड तिकडे होते. ते पाहूनच मन एकदम गदगद झालं, एवढं छान वाटलं. ससे होते छोटे छोटे स्टॅच्यूवाले, पण मुलांना ते पाहायला फार मजा येत होती. मग आपण गुहेमध्ये गेलो आम्ही आणि गुहेमध्ये निघाल्यानंतर असे वेगवेगळ्या प्रकारचे प्राण्यांचे स्टॅच्यूज होते. तिकडे त्यांनी परशुरामाची स्टोरीही सांगितली की त्यांच्या आणि कोकणमध्ये काय रिलेशन आहे आणि असे वेगवेगळ्या प्रकारचे बघितले. ह्यात सर्वात माझी आवडती गोष्ट होती ही वारली पेंटिंग. वारली पेंटिंग मला फार आवडते. आणि मग त्यानंतर त्यांनी देवाच्या समोर गाऱ्हाणं कसं घालतात, पालखी कशी निघते आणि कोणकोणती वाद्य असतात ते दाखवलं. मार्लेश्वराचं एक प्रतिरूप त्यांनी बनवलं होतं ते पण दाखवलं. आणि हे होतं मचान. मचानाच्या नंतर गेलो दशावतार, जिथे फोटो काढायला अलाउड होते. मी पिलं जामूनचा ज्यूस आणि रावला घेतली एक छोटीशी लाकडाची गाडी. लाकडाच्या गोष्टींची व्हरायटी यांच्याकडे खूप सुंदर आहे आणि मला फार आवडली. तिथून आम्ही निघत होतो तेव्हा आम्हाला दिसलं शिंपल्यांचं आणि शंखांचं प्रदर्शन. शंख होतं ह्याच्यामध्ये, पण आत जायला वेळ नव्हता म्हणून आम्ही बाहेर निघालो आणि आम्ही पोचलो मॅजिक गार्डनकडे. मॅजिक गार्डन पण फार सुंदर होतं. आणि संध्याकाळी गेलो गणपतीपुळेच्या बीचवर पुन्हा एकदा गणपती बाप्पांचं दर्शन करायला. तिथे आरतीच्या टायमिंगपर्यंत आम्ही सगळे लेडीजने मिळून कबड्डी खेळली. सनसेटचा टायमिंग होता, फार मजा आली. खूप वर्षानंतर पुन्हा एकदा लहान झाल्यासारखं वाटलं. गेम्स खेळले, हट्ट केला, मजा केली आणि खूप सारी मस्तीही केली. त्यानंतर आम्ही जास्वंदाचे फुलांनी दुर्वा घेऊन पोहोचलो गणपती मंदिराकडे. सुंदर असं सनसेटचा सीन होता. दर्शन झालं. दर्शन झाल्यानंतर थोडासा व्हिडिओ आपण काढला. खूप सुंदर मंदिर होतं, मला फार आवडलं, स्वच्छ होतं.
आणि त्यानंतर आपण गेलो तिकडच्या तिथे एक कुकू होता, त्या कुकूला खायला दिलं. आम्ही व्हिडिओ <laughs> हे बघितलं असेल तुम्ही, केवढं सुंदर त्यांना व्हिडिओ काढतोय समजलं, ते लपले आणि आम्ही महाप्रसाद घेतला. महाप्रसाद फार टेस्टी होता. त्यानंतर जेवणानंतर प्लेट ठेवायची फार सुंदर सोय होती तिथे. चा पिकनिकचा पहिला दिवस घालवल्यानंतर आम्ही गेलो परत आमच्या भक्ती निवासाला. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा की तुमचा आवडता पार्ट कोणता होता. धन्यवाद.